मध्ये डॉमिनोजच्या पिझ्झा बॉयने मराठी बोलणार नाही असा वाद निर्माण केला आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला यावरून पुन्हा मोठा वाद निर्माण झाला आहे भांडूपच्या राधा सोसायटीत राहणाऱ्या डॉक्टर वैदही पाठक अहिर राव आणि त्यांचा मुलगा आर्यमान यांनी डॉमिनोज मधून पिझ्झा मागवला यावेळी पिझ्झाची बुकिंग करत असताना समोरील व्यक्ती हरियाणवी भाषेत त्यांच्याशी बोलू लागली यावर त्यांनी आपण मराठीत बोला असे सांगितले त्यानंतर डिलिव्हरी आल्यावर देखील रोहित लेवरे डिलिव्हरी बॉय त्याच भाषेत बोलू लागल्यामुळे पाठक यांनी त्याला मराठीत बोल असे सांगितले मात्र डिलिव्हरी बॉयने त्यास नकार देत त्यांच्याशी हुज्जत घालण्यास आणि त्याचा व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केली त्यामुळे आता डॉक्टर पाठक यांनी याबाबत डॉमिनोज आणि सदर डिलिव्हरी बॉयवर मानहानीचा दावा करणार आणि आपण मराठीवर ठाम असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे क्यू मराठीत नाही येत नाही जबरदस्ती मराठी बोलणे का पण पे कौन बोला आ, ये नहीं आता तो फिर नहीं ऑर्डर करने का ना आता तो हा? पैसों हाँ नहीं देने का ना पैसा हाँ ठीक है ठीक है बोलो बोलो और धन दिखाओ ना ऑर्डर खराब है तो दिखाओ ऑर्डर खराब है तो दिखाओ ना मेरे को फोन करना पड़ा ना मेरे को तुमको कि ऑर्डर मैंने फोन किया था आपको मैंने स्टार्टिंग कॉल किया था मैंने आपको एड्रेस पूछने कंफर्म करने के लिए कॉल किया था पाटील किसको भी करू जब आता नहीं मैम जबरदस्ती मराठी बोलने का बोलो ना, तो ना। ये क्यू है तू मेरा वीडियो मत निकाल मैं तुम्हारा निकालूंगी ये कौन सा जबरदस्ती है हा लगाओ ना मराठी आग्रह धरला आणि काही नाही आम्ही ऑर्डर दिली ऑर्डर दिल्यानंतर आम्ही ऑनलाईन पेमेंट केलं होतं आणि आम्हाला तो काय पहिले हरियाणी लँग्वेजमध्ये बोलवत होता आम्हाला कळलं नाही म्हणून आम्ही त्याला रिक्वेस्ट केली एक तर मराठी बोला किंवा हिंदी बोला मराठी बोला तर तो चौथा आला तो बोलला क्यू जबरदस्ती है क्या मराठी मे बोलनाही चाहिए क्या नाही आता है तो क्या करेगा आपका जबरदस्ती दादागिरी हो गया क्या हम नहीं बोलेगा मराठी अगर इत्ता ही है मराठी का तो फिर तुम मराठी हॉटेल से खाना मंगवाया करो या मराठी लोगों से खाना मंगवाया करो हिंदी लोगों से खाना मत मंग, मंग, मंगवाया करो असं त्यांनी म्हटलं आणि हा मुद्दा त्यांनी मुद्दामून मुद्दा मुद्दा त्याला बहुतेक तिकडनच निघताना कोणीतरी तिथन पाठवलं असेल की ऑर्डर देताना आम्ही म्हटलंच होतं ना हो की जो मराठी समजताय बात फोन दो हम ऑर्डर देना हैं, मे बी त्याचं काय इंटेंशन है त्याला माहिती मी आता रिक्वेस्ट करेल की त्यांनी ज्या पद्धतीने सगळ्या सोशल मीडियावर फॉल्स व्हिडिओ आणि बिना आम्हाला काही कळता म्हणजे इट वॉज एन अनप्रिडिक्टेबल थिंग तर त्यांनी माफी मागावी जाहीरपणे आणि सगळ्या तिथनं ज्या ज्या ठिकाणी त्यांनी व्हिडिओ व्हायरल केला तिथनं तो डिलीट करा पुढे जाऊन तो कुठल्या पण दुसऱ्या वेबसाईटला तो व्हिडिओ मिसयूज करू शकतो आणि पुढे मागे जर आम्हाला काही झालं तर ही विल बी रिस्पॉन्सिबल माझ्या पोरावर या माझ्यावर पण काही त्यांनी काही अजून ऍक्शन्स घेतल्या किंवा हल्ले केले सूडबुद्धीने तर तो रिस्पॉन्सिबल राहील तो म्हणजे रोहित आ, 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 लवेरा आणि डॉमिनोज स्टेशनच महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा